मित्रांनो, यापूर्वी आळंदीमध्ये जी काही लग्न लावली जातात त्यावर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो जरूर बघा, याच चॅनेलवर आहे. तर आजची जी कहाणी आहे त्याच्यामध्ये काय होतं की एक नवरदेव असतो, त्याला लग्न करायचं असतं आणि लग्न करायचं तर असतं, वय बरंच झालेलं असतं, परंतु मित्रांनो त्याला मुलगी मिळत नाही. आणि मग आता काय करायचं, मुलगी तर मिळत नाही आणि लग्न तर करायचं. मग अशा वेळेला हा नवरदेव काय करतो, एक शक्कल लढवतो, एका एजंटला गाठतो. म्हणजे आळंदीमध्ये जी काही लग्न लावून दिली जातात त्यात काही एजंट पण असतात. तर या एजंटला तो गाठतो आणि त्याला त्याची समस्या सांगतो. परंतु एजंट काय करतो मित्रांनो की मी तुझं लग्न लावून देतो, तुला नवरी मिळवून देतो, पण त्या बदल्यात मला एवढे एवढे पैसे तू दिले पाहिजेत. अशा प्रकारचं त्यांचं काय डील होतं. आणि या डीलला हा जो नवरदेव आहे, गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेला, तो तयार होतो.
He has a machine gun.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे नमस्कार. मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका की ज्यामुळे मी तुमच्या अधिक अधिक जवळ येत जाईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर थोडीशी तुम्हाला कल्पना आलेली आहे की विषय आजचा काय आहे. तर आजचा विषय आहे मंडळी की आळंदीतील नकली लग्न म्हणजे मरण म्हणजे काय रे भाऊ, या सदरामध्ये जी काही आपण सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेमध्ये आपण कुठला विषय घेणार आहे तर आळंदीतील नकली लग्न. हो, आळंदीमध्येही नकली लग्न लावली जातात. अर्थात या सगळ्याचा दोष आळंदी प्रशासनाचा, लग्न प्रशासनाचा नाहीये. ती नकली कशी होतात, का होतात, कोण हे सगळा प्रकार करतं ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय. त्यामुळे मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, या लग्नवीराला खूप घाई झालेली असते आणि घाई झाल्यानंतर मात्र हा एक एजंट शोधतो आळंदीमध्ये आणि एजंटही त्याला आश्वासन देतो की मी तुझं लग्न लावून देतो, पण मला काही पैसे पाहिजेत. हा लग्नासाठी तयार असतो, त्यामुळे तो पैसेही द्यायला तयार होतो आणि तुझं आळंदीमध्ये लग्न लावून देतो, मुलगी सगळं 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 मी करून देतो. असं करता करता या एजंटने या आता याला आपण अनुराग असं नाव देऊ, या अनुरागकडून तब्बल मित्रांनो तीन लाख सत्तर हजार एवढी रक्कम घेतली, कमिशन पोटी घेतली. आता या अनुरागला तर लग्न करायचं होतं, त्याचं लग्न जमत नव्हतं. आईला मेलं ते तीन लाख सत्तर हजार, पण आपल्याला नवरी तर मिळेल, लग्न तर होईल, या आशेने मित्रांनो त्या अनुरागने या एजंटला तीन लाख सत्तर हजारापर्यंत एवढी मोठी रक्कम देऊ केली, कारण त्याला नवरी पाहिजे होती. आता या एजंटने काय केलं की काही पैसे घेतल्यानंतर या अनुरागला एक फोटो दाखवला, एका मुलीचा फोटो दाखवला आणि फोटो दाखवून त्याला सांगितलं की ही तुझी होणारी बायको. अनुराग एकदम खुश झाला हो, कधी नाही ते ठीक आहे, मरू दे, बायको दिसायला पण बरी होती. अनुरागने त्या तीन लाख सत्तर हजारावर पाणी सोडलं आणि त्यांनी ठराव केला की आपल्याला कधी लग्न करायचं, काय करायचं, कुठं करायचं, आळंदीमध्ये करायचं, हे सगळं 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 त्यांचं ठरलं आणि तीन लाख सत्तर हजारावर त्यांनी पाणी सोडलं, कारण त्याला नवरी भेटत होती. आता काय झालं की काही दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर यामध्ये अजून एका पात्राची एंट्री झालेली आहे, एक लेडी एजंट. आता ही जी काही लेडी एजंट आहे, ही लेडी एजंट म्हणजे या अनुरागने जो एजंट पाहिला होता त्याची ती बहीण वगैरे असं कोणीतरी होती. तर त्या लेडी एजंटची याच्यामध्ये एंट्री झालेली आहे आणि या लेडी एजंटने या अनुरागचं एका मुलीबरोबर, स्त्रीबरोबर आळंदीमध्ये लग्न लावून दिलं.
He has a machine.
आता अनुराग तर फार खुशी के लड्डू खात होता, कारण त्याचं लग्न झालं होतं, त्याला बायको भेटली होती, नवरी भेटली होती, लग्न सोहळा अतिशय आनंदात पार पडला होता. त्यामुळं हा अनुराग प्रचंड खुश होता. त्या तीन लाख सत्तर हजारावर त्याने पाणी सोडलं होतं. या नवरीसमोर त्याला तीन लाख सत्तर हजार म्हणजे अगदी तुच्छ वाटत होते. आता या एजंटने या अनुरागचं छानपैकी लग्न लावून दिलं आळंदीमध्ये आणि जी काही लग्न लावल्यानंतर जी काही कागदपत्र मिळतात आळ-, आळंदी प्रशासनाकडून किंवा ते विवाह संस्थेकडून, ती कागदपत्र या एजंटने अनुरागला दाखवली की अमकं अमकं ही अशी अशी कागदपत्र आहे, तुमचं लग्न झालेलं आहे. परंतु ती कागदपत्र या अनुरागला दिली नाही बरं का, आणि त्याला ती गरजही नव्हती. अहो त्याला नव्या नव्याली दुल्हनची गरज होती, ते कागदपत्रांना काय आग लावायची हो. तर त्याला त्या नवरीची गरज होती, कागदपत्रांची गरज नव्हती. त्यामुळं त्या अनुरागने त्या कागदपत्रांकडे दुर्लक्ष केलं आणि नवरी छानपैकी लग्न बिग्न झालं, पै पाहुणे निघून गेले. आणि हे जे काही एजंट आहे त्याची जी बहीण होती सब एजंट, तिची नंतर एंट्री झाली आपल्या कहाणीमध्ये. ही सगळी मंडळी आपापल्या घरी निघून गेली सगळं प्लॅन करून.
आणि एक दोन दिवसामध्ये काय झालं मित्रांनो की या अनुरागने सगळं सगळं तयारी केलेलीच होती आणि एक दोन दिवसामध्ये ही जी नवरी होती अनुरागची, नवे नवेली दुल्हन होती, ही दुल्हन अनुरागच्या घरातून पळून गेली. म्हणजे मंडळी, अनुरागने जे काही मंगळसूत्र तिच्या खा म्हणजे गळ्यात घातलं होतं त्या मंगळसूत्रासहित तिने पळ काढला. आता अनुरागला काय वाटलं काही गेली बाबा, लग्न झाल्यानंतर काहीतरी प्रोसिजर असेल माहेरी जाण्याची वगैरे, म्हणून ती गेली असेल. <clears throat> दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, दुल्हन कुठे येते? त्यामुळं काय झालं की दुल्हनने येण्याचं काय ते नकारच दिला होता आणि दुल्हन आली नाही म्हणून अनुरागने या एजंटला किंवा तिची काय नंतर एंट्री झालेली आहे ती लेडी एजंट, त्यांना मोबाईल करायचा प्रयत्न केला. पण तुम्हाला माहिती आहे काय झालं असेल ते, मोबाईल स्विच ऑफ, एकाही एजंटचा मोबाईल लागला नाही. बरं, या बहादराने जे काही लग्न केलं त्याचे कागदपत्र घ्यायचे तर ती कागदपत्रही घेतली नाही. त्यांचे जे काही ॲड्रेस वगैरे हे ते तेही काही त्यांनी घेतले नाही. त्यांनी काहीतरी बकवासगिरी सांगितली, अमकं अमकं गाव सांगितलं आणि याचं लग्न लावून दिलं. यालाच म्हणतात लग्नाची फसवणूक. कारण ती नवरी हे जे काही तीन लाख सत्तर हजार रुपये आहेत, हे तीन लाख सत्तर हजार रुपयाला या अनुरागला चुना लागला आणि त्याने त्याच्या कुवतीप्रमाणे जे काही त्या नवरीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं होतं त्या मंगळसूत्राची किंमत किती असेल त्याचा अंदाज तुम्ही बांधा. आज सोनं कुठल्या थराला गेलेलं आहे, त्यामुळं काय एक तोळ्याचं असेल, दोन तोळ्याचं असेल, त्यामुळं ते पैसे याला चुना लागला आणि ह्या सगळ्याला चुना लागता लागता त्या नवरीलाही चुना लागला, ती गेली निघून. मग आता याने काय करावं, याला कुठं शोधायची ही नवरी? मग त्याने तडक आळंदी पोलीस स्टेशन गाठलं आणि आळंदी पोलीस स्टेशनमध्ये अशी अशी तक्रार केली. बरं, तक्रार करायला हा गेला तर ह्याच्याकडे तिथं कागदपत्र नाहीयेत, लग्न झालं त्याचा काही पुरावा नाहीये, सगळी कागदपत्र तो जो काही एजंट होता तो एजंट घेऊन पळून गेला होता. तरी त्याने तिथे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली की अशी अशी नवरी पळून गेली, एवढे पैसे माझे घेऊन गेले, पण पैसे त्या एजंटला दिले त्याचाही पुरावा नाही. हा मोकळा झाला, नंगा फकीर झाला.
आणि अशा पद्धतीने या अनुरागचं आळंदीमध्ये जे लग्न लागलं ते फसवं लग्न लागलं मित्रांनो. अर्थात या सगळं फसवं लग्न जे काही लागलं त्याचा दोष ही जी काही आळंदीची विवाह संस्था आहे त्या संस्थेचा नाही बरं का. त्यांनी जे काही असेल त्यांची फी किंवा जे काही असेल ते रीतसर सगळं घेऊन यांचं लग्न लावून दिलेलं होतं आणि लग्न लावून दिल्यानंतर त्यांना मॅरेज सर्टिफिकेट दिलेलं होतं, सर्व काही दिलेलं होतं. त्यामुळे त्यांची चूक नाही, ती चूक या समाजाची आहे. जो काही झटपट मार्ग जो सापडलेला आहे लग्नाचा की पटकनी जायचं आणि आळंदीमध्ये लग्न करून मोकळं व्हायचं दोन तीन तासामध्ये, हा तर हा जो मार्ग ही जी काही लोक स्वीकारतात त्या लोकांचा हा दोष आहे. ही जी काही फसवी लग्न लागली जातात त्या फसवी लग्नाच्या पाठीमागे तुम्ही आम्हीच कारणीभूत आहोत मंडळी. आपण नीट चौकशी करत नाही, कोण कुठलं काय काय काही चौकशी करत नाही. बरं, हा बहादर अनुराग तो तर गुडघ्याला बाशिंग बांधून तयारच होता. त्याला याव त्याव काही का होईना पण त्याला बायको पाहिजे होती. लावला का आता बायकोने चुना? मित्रांनो, आता या छोट्याशा व्हिडिओ नंतर आता इथेच थांबतो. एक पण लक्षात घ्या की आळंदीमधली जी काही लग्न आहेत, जी काही लग्न तुम्ही लावताय, युवक वर्गांना महत्त्वाचं सांगणं हे आहे की आळंदीमध्ये लग्न करताना सगळी चौकशी करा. बरेच विवाह तसे तिथे कसे होतात की पळून येतात घरून आणि तिथे लग्न करतात. एका दिवसामध्ये लग्न मोडलेली आहेत. लग्न लागल्यानंतर एका दिवसामध्ये मुलीने ते लग्न मोडलेलं आहे. माझा मागचा व्हिडिओ जर बघितला याच्यावर तर तो तोच आहे. तर पूर्ण चौकशी करा आणि मग लग्न वगैरे जे काय असेल ते ते करा. आणि याच्यापेक्षा बेस्ट वे काय की एक महिना अगोदर जो जर तुम्ही कोर्टामध्ये जर तुमचा विवाहाचं जे काही आहे ते नोंदवलं, त्याची नोंद केली तर एक महिन्यानंतर तुम्हाला कोर्ट अगदी कायदेशीर लग्न लावून देतं. तो एक मार्ग चांगला आहे या आळंदीच्या फसव्या मार्गापेक्षा. मित्रांनो, स्वतःला जपा, कुटुंबाला जपा आणि आळंदीपासून किंवा आळंदीतील या नकली लग्नांपासून सावध राहा. मी पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.